आहेत. नमस्कार सर.
नमस्कार.
काय नाव सर आपलं?
सागर रवींद्र धान्य.
कशासाठी आला आहात आज?
फुलवाती मशीन घेण्यासाठी आलो.
ओके सर, कुठून आला आहेत तुम्ही?
पालघरवरून.
पालघरवरनं आज फुलवात मशीन घेण्यासाठी आला आहात. इथे प्रगती गृह उद्योगला कधीपासून फॉलो करताय सर तुम्ही?
एक वर्षापासून करतो आहे.
ओके, एक वर्षापासून तुम्ही म्हणजे व्हिडिओज वगैरे बघतायत का?
बघतो आहे.
आपल्या ग्रुपला जॉईन आहात?
हो.
ओके, म्हणजे तुम्ही याच्या आधी कुठे ऑफिसला व्हिजिट दिली होती का आपल्या?
नाही नाही, फर्स्ट टाईम इथे आपली व्हिजिट दिली.
व्हिजिटला पहिल्यांदाच आला आहेत.
हो.
ओके, जसं प्रगती गृह उद्योगचे तुम्ही व्हिडिओ बघितले, जसं तिथे चौकशी केली, तसं तुम्ही अजून कुठे चौकशी केली का सर?
नाही नाही, कुठे नाही, पहिलं फर्स्ट टाईमच.
ओके, तुम्हाला काय वाटलं सर प्रगती गृह उद्योगमध्ये आल्यानंतर?
चांगलं वाटलं, रिस्पॉन्स वगैरे चांगला आहे मॅम लोकांचं वगैरे, बाकीचं मशीन वगैरे थोडीशी माहिती वगैरे घेतली, चांगलं वाटलं.
तुम्हाला इथे प्रॉपर सर्व्हिस मिळाली का सर?
हो, संपूर्ण माहिती वगैरे मॅडमनी छानपैकी दिली. मशीन कसं आहे, त्याचा रो मटेरियलबद्दल, मशीन ॲग्रीमेंटबद्दल सर्व व्यवस्थित मॅडमने उत्तरं दिली प्रश्नाची.
अच्छा सर, तुमच्या काही क्वेरी क्वेश्चन असतील ते सर्व सॉल्व्ह झालेत का?
हो, सर्व मॅडमनी सर्व प्रश्नांची उत्तरं दिलेली आहेत, तसं काय प्रश्न नाही मिळत.
म्हणजे इथे आल्यानंतर कसं असतं की कस्टमर्सला इथे येण्याच्या आधी एक ट्रस्ट इश्यू असतो, खरंच मी तिथे गेलो तर म्हणजे माझी फसवणूक तर नाही होणार ना, असं तुम्हाला काय वाटलं का?
नाही, तसं काय नाही, ॲग्रीमेंट वगैरे व्यवस्थित आहे, सर्व मॅडमने दाखवलं ॲग्रीमेंट वगैरे, तसं काय वाटलं नाही.
तुम्ही एक आपले कस्टमर्स आहेत ते म्हणजे की इथे येण्याच्या आधी असं असतं की आज जे काही मार्केटमध्ये चालू आहे त्याच्या याच्यानुसार बरेचसे कस्टमर्स असे असतात की त्यांना असं वाटतं की जाऊ की नको जाऊ, तर तुम्ही काय सांगाल मग त्यांना?
असं काय वाटलं नाही, आपलं मराठी उद्योजक आहे, ते एक चांगला प्रोडक्ट तयार केलेला आहे आणि बघायला वाटलं की आपण पण पार्ट टाईममध्ये काम करून थोडंसं हे करून तरी कुठं.
सर, तुम्ही मशीन बघितलं, मशीनचं वर्क बघितलं, तर मशीन कसं वाटलं तुम्हाला?
मशीन आहे, चांगलं आहे. वॉरंटी वगैरे विचारलं मॅडमनी, 11 महिन्याची आहे, पुढे 2-3 वर्ष एक एक 11-11 महिन्याची पुढे होत जाईल, रेनोव्हेशन होत जाईल.
करार रिनोव्हेशन होतात, म्हणजे मार्केटिंगची थोडक्यात तुम्हाला बाहेर गरज नाही आहे.
जाय नाही, म्हणजे माल पण कच्चा माल मॅडम देणार, रो मटेरियल आपण तयार करून देणार त्यांना, की म्हणजे आपल्या पुढे जाण्याची काही गरज नाही.
हां, म्हणजे तुम्हाला असं घराच्या बाहेर लेडीज जर करणार असेल तुमच्या घरी तर मग तिला बाहेर जाण्याची गरज नाही आहे, फक्त एक घरात त्यांना माल तयार करायचा आहे आणि तो कंपनीला रिटर्न करायचा आहे.
देऊन टाका, ट्रान्सपोर्टमध्ये द्यायचं. ओके.
ट्रान्सपोर्टची तुम्हाला प्रॉपर माहिती मिळाली का सर?
हो, ट्रान्सपोर्टची आमच्या डहाणूवरनं ट्रान्सपोर्ट जातात गाड्या वगैरे, त्यांच्याशी माहिती करूनच.
आमच्याकडनं पूर्ण सपोर्ट झाला का तुम्हाला?
हो हो, मग छानपैकी सर्वांनी रिस्पॉन्स दिलेला आहे मॅडम लोकांनी, छानपैकी केलं.
ओके सर, एक आपले ज्या काही महिला उद्योजक आहेत किंवा जे आपले कस्टमर्स आहे की ज्यांना नवीन स्टार्टअप करायचं आहे त्यांना तुम्ही काय सांगाल?
चांगलं आहे, जसं बचत गट वगैरे महिला वगैरे आहेत त्यांना पण दाखवू, गावामधले आहेत त्यांना पण सांगू की असंच मशीन आहे, चांगला आहे, मटेरियल पण कंपनी घेते, म्हणजे रो मटेरियल देते, कंपनी पण घेते, ॲग्रीमेंट वगैरे व्यवस्थित आहे, करायचं असेल तर करू शकतो.
ओके. इथे ऑफिसला तुम्ही आज पहिल्यांदाच व्हिजिट दिली सर.
हो.
इथे ऑफिसला आल्यानंतर तुम्हाला काय वाटलं?
ठीक आहे, चांगलं वाटलं.
म्हणजे तसं नाही सर, म्हणजे आता तुम्ही आज ऑफिसला व्हिजिट केली, एक तुमची येण्याच्या आधी तुमच्या पण मनात असेलच ना की का खरंच ऑफिस आहे नाही आहे किंवा कुठे आहे. तर इथे ऑफिसमध्ये आल्यानंतर, ऑफिस पाहिल्यानंतर मग एक तुम्हाला कसं सॅटिस्फॅक्शन वाटलं का?
तसं काय, मॅडमनी सर्व दाखवलं, मशीन वगैरे, मशीनच्याबद्दल माहिती दिली, ॲग्रीमेंट वगैरे दाखवला, त्यामुळे जरा वाटलं की आहे काहीतरी, म्हणजे चांगलं आहे.
म्हणजे आपल्याला सपोर्ट करतील असं तुम्हाला एक विश्वास तयार झाला का सर?
हां, असं वाटलं. हो.
ओके सर, तुम्ही आज ही काही फुलवात मशीन घेतलेली आहे, तिचं ॲग्रीमेंट केलं आहे, तुमचा जो काही स्वतःचा एक बिझनेस तुम्ही सुरू करतात त्याच्यासाठी Pragati Gruh Udyogकडनं तुम्हाला शुभेच्छा आणि तुमचा बिझनेस वाढत जावं हीच अपेक्षा. Thank you sir.
Thank you madam, thank you.